मित्रांनो, तुम्ही आपल्या कोकणामध्ये आणि खास करून आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये एखादी कोकणी वाडी शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, आजची आपली कोकणी वाडी आपल्या कुडाळ शहरापासून मोजून 7 किलोमीटर अंतरावर असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये व पूर्णपणे डांबरी रोड टच आहे. आजच्या आपल्या कोकणी वाडीची एकूण जागा ही 10.5 गुंठे असून यामधील 8.5 गुंठे जागा ही बिनशेती असून 2 गुंठे जागा ही ॲग्रिकल्चर आहे. यासोबतच या ठिकाणी सुपारी, माड, हापूस आंबा, कलम, चिकू, पेरू, केळी, जांभूळ इत्यादी सर्व झाडांची लागवड जागा मालकांनी या प्रॉपर्टीमध्ये केलेली आहे. तसेच संपूर्ण झाडांना पाणी पुरवण्यासाठी जागा मालकांनी या ठिकाणी 2 टाकी देखील बसविल्या आहेत. या टाकीद्वारे संपूर्ण झाडांना पाणी पुरवठा देखील केला जातो. तसेच या ठिकाणी एक छोटीशी केअरटेकर रूम देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच व कुडाळ शहरापासून मोजून 7 किलोमीटर अंतरावर असलेली आजची आपली ही कोकणी वाडी. मित्रांनो, तुम्हाला ही कोकणी वाडी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर थेट संपर्क असून जागा मालकांचा थेट नंबर देखील मिळवू शकता. तर आता आपण या कोकणी वाडीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या कोकणी घराच्या आतमधील बाजू पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठी अशी गॅलरी आणि गॅलरीमधून प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतो हा हॉल. एकूणच 800 स्क्वेअर फीट आकारमानाचे 2010 साली बांधकाम केलेले आजचे आपले हे कोकणी घर आहे व पूर्णपणे सुस्थितीत व वेल मेंटेन असं घर जागा मालकांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. तसेच संपूर्ण प्रॉपर्टीला जागा मालकांनी सरकारी मोजणी करून तारेचं कंपाऊंड देखील केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, एवढी सुंदर कोकणीवाडी जागा मालक का बरं विकत आहे? तर जागा मालकांना मुंबईला राहून ही प्रॉपर्टी मेंटेन करणं शक्य होत नसल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. तर आता आपण जाणून घेऊया या ठिकाणी पाण्याचे नियोजन जागा मालकांनी कशा प्रकारे केले आहे. पाण्यासाठी या ठिकाणी ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं पाणी कनेक्शन उपलब्ध आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला या ठिकाणी 1.5 तास पाणी पुरवठा केला जातो. तर आता आपण जाणून घेऊया या कोकणीवाडीपासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. आजच्या आपल्या कोकणीवाडीपासून कुडाळ शहर मोजून 7 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पिंगुळी बाजारपेठ आपल्या या कोकणीवाडीपासून मोजून 5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 500 मीटर अंतरावर आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणीवाडीमध्ये असलेले कोकणी घर पाहिले. आता आपण या कोकणीवाडीच्या पाठीमागील परिसर पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये कोकणीवाडी किंवा एखादे छोटेसे फार्म हाऊस शोधत असाल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. अगदी रिजनेबल दरात ही प्रॉपर्टी आज तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना आजच्या आपल्या 10.5 गुंठे जागेमध्ये असलेल्या कोकणीवाडीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 40 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमच्या प्रॉपर्टीची विनामूल्य जाहिरात देखील करू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties चं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.